मोदींनी केलेल्या कामामुळे होमपिच असलेल्या बारामतीत पवार पडू शकतात, चंद्रकांत पाटील यांचा आत्मविश्वास. बारामती शरद पवारांचे होमपिच आहे. मात्र गेल्या पाच वर्षांमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामामुळे बारामतीमध्ये भाजप आणि मोदी सरकार काय काम करते आहे हे अनेकांना समजले. त्यामुळे या निवडणुकीमध्ये बारामतीत पवार पडू शकतात असा आत्मविश्वास महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या भाजपा उमेदवार kanchan kul यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आमदार yogesh tilekar यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा काय म्हणाले आहेत चंद्रकांत पाटील.
बारामतीमध्ये पवार हरू शकतात असं एकच वाक्य मोठ्या प्रमाणात लोकांना आपापल्या घरावर लिहायला लावा. एकदा हजारो लाखो घरांवर हे वाक्य लिहिलं की बारामतीतून पवार हरू शकतात. कॅन्डिडेट सुप्रिया नाही आहे, पण म्हणजे काय पवारच आहेत ना. यातून सुद्धा एक खूप मोठा आत्मविश्वास लोकांना वाटेल. कधी कधी आपल्या जी ताकद आहे ती ताकद आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे आगामी काळामध्ये परिश्रमपूर्वक ही जी महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष दादागिरी झाली, जातीयवाद पोसवण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे मी कालही माढ्यामध्ये एका सभेमध्ये मांडलं की शाहू महाराजांची दोन घराणी, एक ज्या घराण्यात ते जन्माला आले ते घाडगे घराणे, त्याचे वंशज आता आहेत समरजित राजे घाडगे. त्यांना भारतीय जनता पार्टीने पुणे म्हाडाचा अध्यक्ष केलं, राज्यमंत्र्याचा दर्जा दिला. मग शाहू महाराज ज्या घरात दत्तक गेले त्या घरातला वारस आता संभाजीराजे, त्या संभाजीराजांना आपण राज्यसभेत पाठवलं. sharad pawar त्याला असं म्हणाले की आता पेशव्यांनी राजे ठरवायला सुरुवात केली. अरे what nonsense, तुम्हाला कोणी आणलं? खूप वर्ष तुमच्या हाताशी होती ना. तुम्ही घाडगे कुटुंबाला कधी चांगलं स्थान दिलं, कधी ना शाहू महाराजांच्या घराण्याला कधी चांगलं स्थान दिलं. आणि आज जर भारतीय जनता पार्टी जी सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, सगळ्यांना सन्मान देण्याचा प्रयत्न करते, त्यात तुम्ही अशी जातीवादी भाषा वापरा की पेशवे कदा राजे राजे ठरवायला लागले. तर हा जो जातीयवादी प्रचार करत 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 पवार महाराष्ट्रामध्ये राजकारण करत राहिले, स्वतःचं भलं करत राहिले. अरे ज्या नातवाला अजून ग्रामपंचायत निवडणूक लढवायची तर तुम्ही लोकसभेला उभं करायला लागले. याचा अर्थ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काही नको आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक आपण जिंकण्याने महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष हम करे सो कायदा आजही महाराष्ट्रामध्ये सगळी काँग्रेस सगळी काँग्रेस शरद पवारांनी संपवून टाकली. सांगली सारख्या जिल्ह्यामध्ये, वसंतदादांचा जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला उमेदवारी नाही, तिथे स्वाभिमानी संघटनेला दिली. आणि वसंतदादांच्या नातवाला विशाल पाटलेला स्वाभिमानीची बॅट निशाणी देऊन आता तिथे निवडणूक लढवावी लागली. अमरावती जिल्ह्यामध्ये असंच तिथल्या आमदाराच्या बायकोला तिकीट दिलं की ती कुठल्या तरी आणखीनच पक्षाच्या नावावर लढवते. आणि हातकणंगल्यामध्ये असंच राजू शेट्टीला देऊन टाकलं. म्हणजे तुमच्याकडे उमेदवार नाही, तुम्ही काँग्रेसला संपवायला निघालेला आहात. अशा पवारांचा प्राण जो आहे तो बारामती आहे आणि म्हणून आपण या निवडणुकीमध्ये खूप जिद्दीने उतरलं पाहिजे. एक जागा कमी पडली म्हणून अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधान असताना राजीनामा द्यावा लागला आणि त्यामुळे जाऊ दे बारामती आमची आमची लेक आहे, पण ही पण तुमचीच लेक आहे ना, म्हणून एक लेक वर पाठवायच्या प्रयत्नामध्ये देशाचं गणित बिघडवून टाकाल.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका. आमचे फेसबुक पेज लाईक करून फेसबुकवर देखील आम्हाला फॉलो करा.